कथा आहे शोध आनंदाचा, डॉक्टर व्ही एस रामन यांची लिखित. तर बघूया आपण काय आहे या कथेमध्ये. Just minute. शोध आनंदाचा. जग जगायचे म्हणजे नक्की काय? ठरलेल्या चाकोरीत फिरत राहायचे? घर, गाडी, पैसा, मान मारापता यात अडकायचे की आपला आनंद नक्की कशात आहे याचा शोध घ्यायचा? आपला आनंद आपल्याकडं आपल्यालाच उमजतो, तो इतरांना सांगता येत नाही. आपल्या आपल्याला ज्या क्षणिक नव्हे तर खरा आनंद मिळतो अशा बाबी अंगार अंगीकारणे महत्त्वाचे व आवश्यक आहे. एकदा हे जमले की जगण्याचा सोहळा होतो. माणूस या पृथ्वीवर जन्म घेतो तो कोणत कोणतीही जात धर्म पाहून नव्हे. त्याची वाढ होत जाते तसतसा निव्वळ संस्कृतीने तो धर्म, पंथ, दर्जा इत्यादींमध्ये अडकून जातो. आजूबाजूच्या वातावरणानुसार त्याच्या व्यक्तिमत्वात बदल होत जातो. अशा प्रकारे प्रत्येक मनुष्य त्याच्यातील वैशिष्ट्यामुळे वेगवेगळा असतो. वैविध्यपूर्ण व्यक्तिमत्वाच्या मनुष्यामध्ये एक समान गोष्ट असते, जी मिळवण्यासाठी तो जीवनभर संघर्ष करीत राहतो. ती गोष्ट म्हणजेच आनंद. सुखी जीवनासाठी आनंदच आवश्यक आहे. मनुष्य जीवनाचे हे काही जे काही उद्दिष्ट असते ते मिळवण्यासाठी किती संघर्ष करावा लाग लागत असेल तरी अखेरीस आपण आनंदी राहावे असे प्रत्येकाचीच इच्छा असते. म्हणूनच कथेला टायटल दिलं आहे शोध आनंदाचा. आनंद हा कॉडोस्कोपसारखा असतो, ज्यात आरसे, निरनिराळ्या रंगाचे काचेचे तुकडे बसवलेले असतात. आपण फिरवू त्याप्रमाणे ते त्यात विविध मनो मनोहारी आकृती आपल्याला दिसतात आणि साहजिकच वेगवेगळ्यांद्वारे व्यक्तींद्वारे यातून वेगवेगळ्या पद्धतीने पाहिले जाऊ शकते. आनंदाचे अगदी तसेच असते. तो पैशाने विकत घेता येतो का? तर नाही. अगदी लहान सहान गोष्टीमधून आनंद मिळवावा लागतो. काहींना पाळीव प्राण्यांमध्ये आनंद मिळतो, तर काहींना माती, वाळू, दगडांसारखे जड पदार्थही आनंद देऊ शकतात. काही जण हिरव्यागार निसर्गरम्यात निसर्गरम्य वातावरणात रमतात, पानाफुलांत मिसळून जातात. उदाहरण द्यायचे तर कॅलिफोर्नियात एक महिला ओळखतो, जिने संपूर्ण आयुष्य झाडे लावण्यात आणि त्यांना मुलाप्रमाणे वाढवण्यात खर्च केले आहे.
अगदी वयाच्या पंचावन्न वर्षे देखील ती आपल्या नातीला नवीन रोप आणायला सांगितले आणि आपल्या बागेत लावत असतानाच तिने अखेरचा श्वास घेतला. म्हणजे कथेमध्ये सुरुवातच असे दिली की बाबा आपले जर छंद, आपल्याला आनंद मिळवायचा असेल तर आपले छंद जोपासा. बघूया पुढे काय सांगितलं आहे कथेमध्ये. काही जणांसाठी मोठे घर, सुखी कुटुंब, दारात गाडी आणि भरपूर संपत्ती म्हणजेच आनंद. या गोष्टी आजच्या जीवनासाठी काही प्रमाणात गरजेच्या असल्या तरी गरजेचे रूपांतर इच्छेत होते तेव्हा चूक होते. नंतर हीच इच्छा महत्त्वाकांक्षेत बदलते. मनुष्याच्या महत्त्वाकांक्षेला मर्यादा नसली तरी आयुष्याला आहे. प्रकृतीच्या नियमानुसार मनुष्याला जितके आयुष्य ठरवून दिलेले आहे त्यापेक्षा त्याला एक क्षणही जास्ती जगता येत नाही. हे सत्य स्वीकारायला थोडं अवघड आहे, पण जे लिखित तेच कथित. साहजिकच ठरवलेल्या योजना पूर्ण होत नसल्या नसल्याच्या चिंतेनेच मनुष्याला आयुष्यातील शांतता आणि आनंद नाहीसा होतो. असे असूनही मनुष्य सतत कामाच्या दबावाखाली आणि स्वतःच्या शरीर व मनाला त्रास देत असतो. अधिकाधिक संपत्ती, भौतिक सुखे मिळवण्याच्या नादात त्याला राग, द्वेष, मत्सर, लोभ, ईर्ष्या असे अवगुण कधी वाढीस लागतात हे त्यांना सुद्धा समजत नाही. असा मनुष्य समाजातील गरीब, दुर्दैवी लोकांच्या दुःखांकडे ते लक्ष करतो, दुर्लक्ष करतो. शिवाय स्वतःचे शरीर स्वास्थ्य, वयोमान आणि जीवनातील चांगले वाईट क्षण याला याची कशाची त्याला पर्वा नसते. केवळ अधिकाधिक संपत्ती जमवून त्याचा उपभोग घेण्याचा आणि संचय करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मी यशस्वी होईन का? माझे नाव होईल का? मला घरात घेत घेता येईल का? आवडत्या व्यक्तीशी माझा विवाह होईल का? अशा प्रकारे परिमाणांच्या संदर्भात तो सतत चिंता करीत असतो आणि दबाव दबावामध्ये राहतो. म्हणजे त्याचं स्वतःचंच मन अशा व्यक्तीला खात असतो किंवा मला हे पाहिजे, ते पाहिजे, अपेक्षा अपेक्षा, आणि त्या अपेक्षामुळंच त्याच्या जीवनातला आनंद तो गमावून बसतो. बघूया आपण पुढच्या क स्टोरीमध्ये पुढे काय सांगते. आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाने जगता आला पाहिजे. दिवसभराच्या कामानंतर रात्री झोप येत नसेल तर तुमच्याकडे किती पैसा असला तरी त्याचा काय उपयोग, हे आपण सहज बोलतो. म्हणजेच मनुष्य आपला सर्व आनंद भौतिक गोष्टींमध्ये शोधत असतो, ज्या नश्वर म्हणजे कधी ना कधी नष्ट होणारे असतात. आयुष्यभर तो या भौतिक गोष्टींना आपले म्हणून गुंतत जातो. त्यामध्ये तो समृद्ध असतो. त्यांचा सांभाळ करण्या इतका व्यग्र असतो की हे जीवन कधी ना कधी संपणार आहे याचा विचारही त्याला क करता येत नाही. हळूहळू तो वृद्ध होऊ लागतो. उत्तमोत्तम मिष्टान्ने समोर असूनही तोंडात दात नसल्याने, पचनशक्ती मंदावल्याने काही खाटे खाणे कठीण होऊन जाते. बाहेर कुठे जायचे तर काठी किंवा कोणाच्या आधाराशिवाय चालणे शक्य नसते. अशा वेळी आयुष्यभर ज्यांच्यासाठी कष्ट केले त्या स्वतःच्या मुलांजवळही त्याच्यासाठी वेळ नसतो. ही एक भयानक शोकांतिका आहे. व बरेचसे आपण बघतो, ज्येष्ठ नागरिक आहे, मुलांना मोठे करता, शिकवता, मुलं मुलं मोठमोठ्या पदावरती नोकरीला लागता, पण त्यांना हे लक्षात येत नाही मुलांना की आपले आईवडील आता वृद्ध झाले. ज्याप्रमाणे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आईवडिलांनी आपल्याला आधार दिला होता, लहानाचं मोठं केलं, वाढवलं, त्यांनी काय हाल किंवा कष्ट काढले असतील हे त्या आईवडिलांनाच माहिती असतं. ते बोलून कधी दाखवत नाही किंवा तुम्ही पण माहिती असेल, अनुभवलं असेल. आईवडील कधीच मुलांसाठी काय केलं हे कधीच बोलून दाखवत नाही, पण मुलं बोलून दाखवतात आईवडिलांना. ही भयानक शोकांतिका आहे. तर वाचूया पुढे पुढे आपण. अशा वेळी आयुष्यभर त्यांच्यासाठी कष्ट केले त्या स्वतःच्या मुलांजवळही त्यांच्यासाठी वेळ नसतो. तो केवळ एक ओझे बनून राहतो आणि अखेर ज्या मऊ गादीवर लोळत असे त्याच गादीवर मृत्यूची वाट पाहून पाहत पडून राहिल्याशिवाय तो दुसरा मार्ग नसतो. हे वाचणं सोपं आहे, पण जेव्हा अनुभवतं तेव्हा <clears throat> तेव्हा मग समजतं किंवा नाही खरंच. म्हणजे त्या आता आता त्यांचे वडील वडिलां वडील आहे त्या अंथरुणावर, पण एक दिवस त्यांची मुलं पण तसेच पडतील. <clears throat> दुसरा मार्ग त्यांच्या जीवन नसतो. अशा वेळी या जमवलेल्या साधन संपत्तीचा काय उपयोग? शेवटी दुसराच कोणी या संपत्तीचा मालक होणार, हे सत्य त्याला स्वीकारावेच लागते. हवी असलेले सारे भौतिक सुखे मिळूनही आयुष्याच्या अखेरीस तो दुःखीच राहतो. मग आपण कुठे थांबावे? आता पुरे, आपण केव्हा म्हणणार? असे खरे तर कठीणच प्रश्न आहे हा. कारण मनुष्याला जेवढे मिळत जाते तेवढीच तिची हाव, लोभ, गरजा आणि आकांक्षा वाढत जातात. या भावनांचा उगम शोधायचा झाला तर एका पुन पुरातन कथेचा आधार घेता येईल.
एक कथा दिले ॲडम ॲडमच्या याची दिली कथा, ती आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊ. त्यामध्ये ॲडमच्या कथेचा पुढचाच भाग, त्यांनी जे फळ खाले ॲडमच्या ह्याच्यात पुढे ते ज्ञानवृक्षाचे होते. त्यामुळे दोघांनाही स्वतःमधील पुरुषत्व आणि स्त्रीतत्वाची जाणीव होऊन आपण एकमेकांसाठी पासून वेगळे आहोत याचे ज्ञान झाले. आता त्यांना निवाऱ्यासाठी जागा शोधण्याची आणि जगण्यासाठी अन्नाची गरज भासू लागली. कुटुंबाची वाढ होऊ लागली. त्यांनी पहिली दोन मुले केन आणि एबल आणि तिसऱ्या मुलाचे नाव सेथ असे ही इथे ॲडम आणि इव्हनचे <clears throat> कथा थोडे सांगितले त्यांनी, बॅकअप घेतला आहे त्याच्यामध्ये. तर पुढील संदर्भ देतात, ते सांगतात, मन आपली विचारसरणी, ओळख, बुद्धिमत्ता, स्मृतींची आठवण इत्यादींवर नियंत्रण ठेवते आणि सर्व दिशांनी खूप वेगाने प्रवास करते. तेव्हा त्यांना आवर घालणे आणि नियंत्रण करणे तसे सोपे नसते, परंतु जगण्याचा आनंद घ्यायचा असेल तर मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. त्यासाठी उत्तम उपाय म्हणजे ध्यान आणि चिंतन. मी याआधी बराच वेळ ध्यान आणि ध्यानाचे तपशील विस्ताराने सांगितले, येथेही तेवढेच सांगणे पुरेसे आहे. परंतु जग झोपलेले असताना जेव्हा वातावरण शांत आणि प्रसन्न असेल तेव्हा पहाटे अंधारात अंधार असतानाच उठावे. ध्यान करण्याची ही सर्वोत्तम होईल. चोवीस तासांतील केवळ अर्धा तास ध्यानासाठी दिलेला आहे, तरी पृथ्वीवरील आपल्या जीवनाचा अर्थ शोधण्यास मदत होऊ शकेल. ते सतत दीर्घकाळ केले पाहिजे. मी माझ्या स्वतःच्या अनुभवानुसार असे म्हणू शकतो की दीर्घकाळ नियमितपणे ते ध्यान जीवनात परिवर्तन घडवून आणते आणि आनंदाचा मार्ग दाखवते. इतरां <clears throat> इतरांसाठी आणि समाजासाठीही फायदेशीर ठरते. असे काही काम प्रत्येकाने केले पाहिजे. स्वतःचा विचार करीत तर सगळेच जगतात, <clears throat> परंतु दुसऱ्यांचा विचार करून जगणारे आणि सुखदुःखाच्या सहभागी होणारे हाताच्या बोटा मोटावर इतके मोजणे इतके असतात. एखाद्याने इतरांसाठी चांगले करायला सुरुवात केली की मग ती सवय बनते आणि मनुष्य असा आंतरिक आनंद, समाधान आणि शांततेचा अनुभव घेतो. <clears throat> अशा प्रकारे जे मनुष्य साचवतो, आर्थिकदृष्ट्या तो लाभ करून घेतो किंवा आयुष्यभर कष्ट करून घेतो, सर्व सुखे त्याच्या पायाशी लोळण करतात, पण त्यामध्येच त्याला आनंद मिळतो का? तर नाही. तर दुसऱ्याच्या दुसऱ्याला मदत करणे किंवा आपल्या पा आपल्या ज्ञानाचा समाजासाठी उपयोग होईल, यामध्ये सुद्धा आनंद दडलेला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आंतरिक शांती आणि समाधान हाच खरा आनंदाचा मार्ग आहे असं मला वाटतं. वाचूया पुढे स्टोरी काय ते. <clears throat> शारीरिक आरोग्य जपण्यासाठी आपण तांत्रिक साधनाचा वापर सुरू केला असता तरी निसर्गाकडे आपले पालनपोषण करण्याची आणि शारीरिक मन तंदुरुस्त ठेवण्याची गुरुकिल्ली आहे हे पूर्णपणे विसरलो आहोत. मुंबईसारख्या औद्योगिक शहरात नैसर्गिक स्वा सौंदर्याचा आस्वाद देणाऱ्या ठिकाणी कमीच आहेत. शिवाय आजच्या काळात प्रत्येकाकडे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी वेळही कमी आहे. मनुष्याच्या ढासळत्या मानसिक आरोग्याचे हे एक महत्त्वाचे कारण आहे, कारण माणूस निसर्गाच्या सान्निध्यात जातच नाही. तेवढ्यापुरता जाईल, एक दोन दिवस ट्रिप म्हणून एकच दिवस एन्जॉय करत परत आपल्या आपल्या रुटीनला. यासाठी आठवड्यातून किमान एक दिवस तरी भरपूर झाडे, हिरवळ असलेल्या ठिकाणी फिरायला, धावायला गेले पाहिजे. कधीतरी शहराच्या बाहेर जाऊन नैसर्गिक वातावरणात निवांतपणे राबणे ही एक अदु अद्भुत अनुभूती आहे. इतक्यातच सांगितलं तर निसर्गाच्या सानिध्याचा तोच मुद्दा आला आहे पुढे. पानांची सळसळ, पायाखाली पसरलेल्या पृथ्वीचा गंध, मातीत बरबटलेले हात, पक्ष्यांचे मंजूळ स्वर, झाडांवरून पडलेल्या ताज्या पिकलेल्या फळाची चव, नैसर्गिक रंगांची उधळण करीत उमलत जाणारी फुले, मंद सुरात वाहणारा झरा आणि त्यात पाय सोडून बसल्यावर पावलाला गुदगुल्या करणारी माशांची पिल्ले. हा अनुभव घेताना आपोआपच मनाला ताण कमी होत असल्याची जाणीव होईल. आपला आनंद कशात आहे हे आपणच शोधायचे. घर, संपत्ती, आवडत्या व्यक्ती, मानमर्यादा यातून मिळणारा आनंद क्षणिक असतो. तो आयुष्याच्या अखेरीस साथ देऊ शकत नाही, हे निखळ सत्य आहे. या भौतिक गोष्टींच्या आहारी न जाता आनंदाचा मूळ स्रोत हा स्वतःमध्येच दडलेला आहे. ही जाणीव मनुष्य नेहमीच सुखी आणि समाधानी आयुष्य जगतो.
अशा प्रकारे आजची आपण दुसरी कथा रीडिंग केली आहे शोध आनंदाचा मध्ये. या सर्व या कथेमध्ये सर्व वास्तव आजच्या जीवनावरतीच ही कथा आधारित होती. मनुष्य पैशासाठी किंवा आपले आर्थिक प्रश्न किंवा आपले आर्थिक सुबत्ता यावी, राहणीमान उंचावावं आपलं, यासाठी पैशाच्या मागे धावतो. पैशाच्या मागे धावणे ही आजची गरजच आहे, कारण आपल्याला वेळेवर पैशाला कोणी मदत करत नाही, तर ती आपल्याला मदत आपल्यालाच उभारावी लागते. पण ते करता करता आपण आपल्या मानसिकते आपली मानसिकतासुद्धा बदलतो. पैशाच्या मागे करता करता आपल्या आपल्याकडे आपल्या मनाकडे लक्ष द्यायला वेळ नसतो, आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. त्यामुळे चिडचिडपणा वाढतो, स्थूलता येते, अनेक असाध्य आजार जडायला सुरुवात होतात. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. तेव्हा येतं उतारवय आणि भरपूर पैसा असतो, सगळी सुख समृद्धी आपल्याकडे येते, पण जो मानसिक आनंद पाहिजे तो आपल्याला मिळवता येत नाही. त्यासाठी निसर्गाच्या सान्निध्यात जाणे, ध्यानधारणा करणे व आपल्याला जे आवडते छंद आहे ते छंद जोपासणे. ज्यांना ड्रॉइंग आवडतं त्यांनी ड्रॉइंग काढा, ज्यांना वाद्य वाजवता आवडतं त्यांनी वाद्य वाजा, ज्यांना देवदर्शन आवडतं त्यांनी देवदर्शन घ्या. आपल्याला कुठून तरी मानसिक शांतता मिळेल हा प्रयत्न करणं म्हणजेच एक प्रकारे आनंदाचा शोध घेणं आहे. थांबूया इथेच. Nashik Nature चॅनेलला आपण सबस्क्राईब, लाईक व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा नाईक, शुभरात्री. ओम नमः शिवाय. भेटूया उद्या.